आज गणपतीचा कोणता दिवस आहे?
चला ना,
तिसरा. तिसरा. आज गणपतीचा आहे तिसरा दिवस आणि छान आरती वगैरे मस्त मस्त एन्जॉय करून राहिलो आम्ही, आहे ना ग? चला आता. तर आज आहे ताईंनो तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसची आरती पहा संध्याकाळची आमच्या बिल्डिंगमधली. आणि मुलं बघा किती एकदम तल्लीन झाले आरती म्हणण्यात. हे बघा, खूप छान आरती म्हणत आहेत लहान लहान मुलं. मोठे तर म्हणतच आहेत, पण लहान लहान पण बघा किती मन लावून आरती म्हणत आहेत आणि खूप चांगलं वाटते लहान मुलांना पण.
महाराजाय नमः. ॐ स्वस्ति.
एक लाडू चंद्रावर, एक लाडू थैलीत.
डबल म्हणते काय? चंद्रावरचं म्हण बरं. चंद्रावर. सोनाली.
एक लाडू चंद्रावर.
करू का थोडे थोडे मग याच्यात?
आणि बघता बघता माहीत आहे का ताईंनो, 3 दिवस पूर्ण पण झाले. आणि हे तिसऱ्या दिवसचं तुम्हाला लूक दाखवते. हे बघा, मोदक वगैरे, छान मोदक आणि फुलं वगैरे खूप छान वाटते ताईंनो. अशी पूजा वगैरे असली ना घरात म्हणा की आपल्या बिल्डिंगमध्ये, तर खूप प्रसन्न वाटते. आणि सगळेजण असले ना तर खूप छान म्हणजे वेगळं वातावरण तयार होते. हे जे दिवस असतात ना ताईंनो देवाधर्माचे, इतके पटापट जातात ना. पहा आता बघता बघता 3 दिवस पूर्ण होऊन राहिले, म्हणजे झाले. हा तिसरा दिवस आहे आणि पटकन गेले 3 दिवस. आणि असे जे दिवस असतात ना ताईंनो, पटापट जातात, माहीतच पडत नाही हे असे देवाधर्माचे दिवस वगैरे असले की. कारण की मुलं वगैरे आणि आपल्या मैत्रिणी याच्यात एवढा लवकर वेळ जाते ना. आम्ही जवळजवळ म्हणजे 8ला जातो आम्ही, तर रात्रीचे 9:30, 10 कुठं वाजतात तर माहीत पण पडत नाही, कारण की सगळ्याजणी जमा होतात आणि त्यांची मुलं वगैरे आणि एवढा गोंधळ असते ना नुसतं, खूप खेळतात पोरं. आणि आज आम्ही कॉम्पिटिशन ठेवली होती आणि ते पण निंबू चमच्याची, आणि ते फक्त मुलांसाठीच ठेवली होती आम्ही, आम्ही काही खेळलो नाही. तर खूप मज्जा आली त्याच्यात पण, मुलं पण खूप खेळले आणि खूप एन्जॉय केलं मुलांनी. हे बघा, आणि सगळे लहान मुलं माहीत आहे का, निंबू आणि चम्मच घेऊन बिलकुल रेडी आहेत खेळायसाठी. आणि त्यांचा उत्साह पाहू शकता ताईंनो आपण, किती उत्साहित आहेत ते. आणि हे बघा किती खुश दिसत आहेत, खेळायला रेडी आहेत ते आता.
जा इथून जा, निंबू आणि चम्मच चला एका लाईन लाव लवकर.
अरे.
आणि ह्या लहान लहान मुली पाहताय एवढे छान खेळल्या ना, मस्त मजा आली. खूप छान खेळले सगळेजण. आणि ह्या एवढ्या चिटुकल्या आहेत ना, पण त्या पण म्हणत खेळतो आम्ही आणि खूप छान खेळल्या त्या पण. म्हणजे ते 3-3 4-4 वर्षाच्या ज्या मुली होत्या ना त्या पण खेळल्या त्याच्यामध्ये. आणि हे आहे मोठ्या मुलांची. आणि हा आहे आपला अन्नू. जे मोठे मुलं होते ना, म्हणजे चौथी पाचवी सहावीतले, तर हे दोघं तिघंच होते. तर त्यांची पण ही स्पर्धा होती निंबू चम्मचची. आणि याच्यामध्ये माहीत आहे का टाय झाली होती अन्नूची आणि त्या मुलाची. खूप छान खेळले सगळेच मुलं. आणि माहीत आहे का, आम्ही जे मुलं वगैरे खेळतात ना, तर त्यांना असं म्हणजे फर्स्ट प्राईज याला आलं किंवा मग याचा पहिला नंबर आला असं काहीच नाही ताईंनो. सगळ्यांना आम्ही सगळ्यांसाठी टाळ्या वाजवतो आणि सगळ्यांना गिफ्ट द्यायचं असलं ना तर गिफ्ट पण आम्ही सारखंच देतो. म्हणजे कोणाला वाटलं नाही पाहिजे की याचा फर्स्ट नंबर आला की त्याचा फर्स्ट नंबर आला, आपला आलाच नाही. त्याच्यामुळे मग सगळी मुलं खुश झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही नंबर पण सांगत नाही. आणि खुश होऊन मग हे बघा मुलं कसे डान्स करायला लागले. मुलं मुलं सोबत असले ना, बरोबरचे जर मुलं असले ना, त्यांना 10 काय 12 वाजेपर्यंत जरी ठेवलं ना त्यांना रात्री, तर खेळतात पोरं. कारण की खूप खेळणं म्हणजे खूप फेवरेट आहे मुलांचं आणि खूप भयानक खेळतात सगळे सोबत आहेत आता तर.
आणि ही जी अंतरा आहे ना, एवढी छान डान्स करते ना, खूप छान डान्स करते. आणि सगळ्यांच्या घरी बोलवायला जाणं आरतीला, सकाळी सकाळी पण बोलवायला येते आरतीला चला, आरतीला चला. आणि संध्याकाळी पण हे काम आमच्या या अंतराकडे आहे. रोज काळजीनं बोलवायला येते आरती करायला चला म्हणून. आणि या गणपतीची आरती झाल्यावर माहीत आहे का, बाजूला सोनालीचं घर आहे, त्याच्यामुळे मग ती पण बोलावते आरती करायला. हे आरती झाली ना तर मग तिच्या घरी पण जात असतो आम्ही आरती करायला. तर तिच्या घरून पण आलो आता आरती करून. आणि मग आता घरी जायची गडबड आमची. पण मुलं माहीत आहे का बिलकुल थांबत नाही, बिलकुल म्हणजे डान्स चालू आहे मुलांचा, कंटिन्यू डान्स चालू आहे. घरी जायचं कोणीच नाव घेत नाही आणि सगळे भिडले डान्स करायला. आणि या मुलांचा डान्स पहा, नाचता नाही तरी उड्या मारून मारून आणि खूप धम्माल करून राहिले पोरं. हे बघा. आणि छोट्या छोट्या मुली पण आणि मुलं पण खूप एन्जॉय करत आहेत आणि खूप छान वाटत आहे त्यांना. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये एवढ्या चिमुकल्या आहेत ना, हे इवा इरा पण एवढ्या छोट्या छोट्या आहेत ना ह्या, पण तरीही गणपतीजवळ छान बसतात तिथे आणि डान्स पण करतात आणि खूपच क्यूट आहेत ह्या. निधी झाली, आरव झाला आणि भार्गव, सगळे डान्स करायला भिडले पा. आणि अशा प्रकारे आमच्या गणपतीचा म्हणजे आमच्या गणपतीला 3 दिवस पूर्ण झाले ताईंनो. आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की लाईक कराल, सबस्क्राईब कराल, शेअर कराल ताईंनो. धन्यवाद.